नमस्ते मित्रांनो, आजचा मिनी ब्लॉग गॅस क्लीनिंगपासून सुरुवात करतात. तर मी सकाळी 6 वाजता उठले आणि त्यानंतर झाडझूड, सडा वगैरे टाकून घेतला, आंघोळ करून घेतली आणि त्यानंतर गॅस क्लिनिंग करासाठी घेऊन घेतला, कारण की गॅस क्लीन झाल्याशिवाय स्वयंपाक करूशा तर बिलकुल वाटणार नाही. म्हणून पहिले खसाखसा चांगला घासून घेतला गॅस आणि त्यानंतर मग गॅस साफ झाल्यावर गॅसवर ठेवली कढई, त्यात टाकले एक बुटलं तेल, गॅस ऑन करून आणि त्यानंतर त्यामध्ये टाकलं जिरं. जिरं छान तडतडू देणार, कारण की आज करणार आहे मी भेंडीची सिंपल पद्धतीनं भाजी. मला भेंडीची भाजी शेंगदाण्याचं कूट टाकून आवडते, पण रुतांच्या पप्पाला तर सिंपल भाजी आवडते, एकदम साधी सिंपल मसाल्यात केलेली भाजी. नंतर मग मी मोहरी टाकून घेतली. मोहरी तडतडली की जिरं टाकून घेणार आणि सिंपल पद्धतीने भेंडीची भाजी करून घेणार. तर माझं बोलताना काही मिस्टेक होत असेल तर इग्नोर करत जा, कारण की मला सवय आहे नाही माईकवर बोलायची म्हणून. आणि मोहरी, जिरे मोहरी टाकला, कांदा टाकून घेतला. कांदा छान लाल होऊ देणार, कांदा छान परतून घेता, लाल होऊ देणार आणि त्यानंतर त्यात आपले साधे तिखट, मीठ, हळद, मसाले टाकून घेणार आणि भेंडी कलसून घेणार. तर अशी आहे माझी सिंपल पद्धतीनं भेंडीची भाजीची रेसिपी, कारण की अशी रुतांच्या पप्पाला आवडते म्हणून. मला शेंगदाण्याचं कूट टाकून आवडते, अशी आवडतच नाही. तर भेंड्या मी छान परतून घेतल्या आहे. आता झाकून एक वाफ येऊ देणार, कारण की एक वाफेमध्येच भेंडीची भाजी शिजून जाते. भेंड्या ताज्या असल्या तर लवकरच शिजते. नंतर भेंडीची भाजी झालेली आहे. त्यानंतर माझा पूर्ण स्वयंपाक झाला. तर इथे रुतांश आणि रुतांच्या पप्पाचं आरामदायी जीवन चालू आहे, आरामदायी सकाळ चालू होती. तर मला काय ते चांगले वाटले नाही झोपले, म्हणून ते दोघांना मी उठवलं, ते उठले आणि त्यांचा खेळ चालू होता. तर इकडे मग माझं सगळं नाश्ता वगैरे झाला. रुतांचे पप्पा नाश्ता वगैरे करून मेडिकलसाठी निघाले. त्यानंतर मग रुतांशची आंघोळ वगैरे करून दिली. आंघोळ गिंघोळ झाला, रुतांश फ्रेश झाला. तर रुतांश आता इथे खेळत आहे आरामात. हवा चालू होती, तो बघत होता, झाडं हालत होते तर, आणि तिथे तारावर चिमण्या बसल्या तर त्यांना तो आवाज देत होता. तर त्या तारांना त्या चिमण्या उडाला तर आता तो नाराज झाला आहे वाटते, म्हणून तो आता एका कोनट्यात त्याच्या खेळण्यासोबत खेळणार, नाही तर मग तुळशीपाशी जाऊन लहानुजी महाराजच्या फोटोची स्थापना करणार, कारण की आमच्या घरी लहानुजी महाराजची स्थापना तुळशीपाशी होत असते. देवापाचे फोटो आणि ते तुळशीपाशी लहानुजी महाराजची स्थापना होते. तर असा आजचा मिनी ब्लॉग होता.